जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कधी काळी सोलापूर जिल्ह्याच्या सहकार क्षेत्रात व राजकारणात मोठा दबदबा असलेल्या सोलापूर जिल्हा दूध संघाची अवस्था मागील 10 वर्षात अतिशय बिकट झाल्याचं दिसून आलं आहे. दूध संघाच्या चेअरमन पदाची सूत्रे 3 वर्षापूर्वी हाती घेतल्यानंतर रणजित शिंदे यांनी जिल्हा दूध संघास उभारी देण्याचा प्रयत्न केला, परंतु कर्जाचा डोंगर, घटलेले दूध संकलन आणि वाढत चाललेला तोटा यामुळे जिल्हा दूध संघाची कलम 83 अन्वये चौकशी करून कलम 88 नुसार कारवाई करण्यात यावी अशी मागणी दूध संघ बचाव समितीच्या माध्यमातून करण्यात आली होती. मार्च 2025 मध्ये संचालक मंडळ बरखास्त करीत श्री पांढरे यांची प्रशासक म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. मात्र पुढे संचालक मंडळ बरखास्तीचा निर्णय स्थगित करण्यात आला आणि कारभार पुन्हा संचालक मंडळाच्या ताब्यात देण्यात आला होता. या साऱ्या घडामोडी घडत असताना सोलापूर जिल्हा दूध संघ मात्र जिल्ह्यात राजकीय वर्तुळात चर्चेचा आणि टीकेचा विषय ठरला होता. आज आमदार अभिजित पाटील यांनी विधानसभेत सोलापूर जिल्हा दूध संघाच्या कारभाराकडे सभागृहाचं लक्ष वेधलं आहे.
महोदय, मंत्री महोदयांना तसा स्पेसिफिक प्रश्न आहे की हे अधिकारी निलंबित केले का ज्यांनी हा अपहार केला? आणि दुसरा त्याच्याबरोबर सोलापूर जिल्हा दूध संघात देखील असाच प्रकार घडलेला आहे. जसं हा राज्याच्या याला घडला आहे तसाच सोलापूर जिल्ह्याच्या तिथं देखील घडला आहे. त्याच्यावरती त्याची चौकशी झाली, 83 88 झाली आणि परत त्या ठिकाणी आपल्याकडनं त्याला खाली शहाजी पाटील नावाच्या एका अधिकाऱ्यानं ती परत चौकशी रद्द केली, संचालक मंडळ बरखास्त केलं होतं आणि त्यात देखील असाच असताना सगळं होऊन परत आपल्या लेवलवरती मंत्रालयात आल्यानंतर आपण त्याची चौकशी रद्द करून खालच्या अधिकाऱ्यांनी रद्द केलं आणि परत संचालक मंडळ रिस्टोअर झालं. हे जे प्रकार होत आहेत मग ह्याला आपण किती दिवस अशा अभय देणार? आपण अशा गोष्टी कशा करणार? मग भ्रष्टाचार होतोय, सिद्ध होतोय, चौकशी पूर्ण होते आणि परत सोलापूर जिल्हा दूध संघाचं संचालक मंडळ याच्यात दोषी आढळलं होतं, आपल्याकडनं परत आदेश गेले आणि परत ते त्यांना रिस्टोअर करण्यात आलं. अशा प्रकार कधी थांबणार?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारला त्याच्यामध्ये बेसिकली PF ऑफिसला आम्ही ऑलरेडी आता पत्र दिले की जोपर्यंत ऑफिशियली आमच्याकडून कुठलेही पत्र आल्याशिवाय असं हे करू नये. आणि सोलापूरचा जो विषय निवडला ते दूध संघाला जो मान्यता आहे ती सहकार खात्याच्या माध्यमातून मिळालेली आहे. आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून ती मान्यता दिलेली गेली नसल्यामुळे तो सहकार रिलेटेड थोडासा प्रश्न आपण सहकार मंत्र्यांशी तो विचारा. धन्यवाद.